बांधावरचे संकल्प पत्र. प्रिय मित्र हो, नवीन वर्षाच्या निमित्ताने एखादा नवा संकल्प करण्याची प्रथा आहे, परंतु माझ्या मते व्यक्तीचा जन्मदिवस हा त्या व्यक्तीसाठी नव्या वर्षात पडलेले पहिले पाऊलच असते. त्यामुळे माझ्या जन्मदिवसाचे निमित्त करून मी अशोक जगदाळे आपल्या सर्वांच्या साक्षीने एका नव्या संकल्पाकडे वळत आहे. माझा संकल्प समाजसेवेच्या पायावर आधारित असल्यामुळे आपल्या मतदारसंघातील प्रत्येक व्यक्तीपर्यंत तो पोहोचावा म्हणून मी हे संकल्पपत्रच आपल्या समोर घेऊन आलो आहे. माझ्या या संकल्पाला आपल्या सर्वांची साथ मिळेल हा विश्वास आहे. मी बांधकाम व्यावसायिक आहे हे आपण जाणताच. लोकांच्या मनातलं स्वतःच्या घरकुलाचं स्वप्न साकार करण्याचं व्रत गेल्या अनेक वर्षांपासून सुरू आहे, पण व्यवसायाच्या पलीकडे जात समाजसेवेचा वसा घेण्याचा संकल्प केला असल्यामुळे आपल्या तुळजापूर मतदारसंघाच्या विकासाच्या नव्या वाटा आपल्या सर्वांसोबत चालण्याचा निश्चय केला आहे. माझ्या या नव्या संकल्प वाटेवरचा प्राधान्यक्रम आहे आपल्या शेतकरी बांधवांचा. गेल्या काही वर्षांपासून हवामानाचा लहरीपणा आपण अनुभवत आहोत. कधी अवकाळी पाऊस, कधी दुष्काळ, कधी अतिवृष्टी, तर कधी गारांचा वर्षाव, बियाणांचा, शेतीच्या जनावरांचा, अवजारांचा, मनुष्यबळाचा, आर्थिक दुरावस्थेचा, काही शेतकऱ्यांच्या दुर्दैवी आत्महत्या असे अनेक प्रश्न आपल्या शेतकरी बांधवांसमोर आहेत आणि मला त्यांची जाणीव आहे. त्यामुळे माझ्या समाजसेवेच्या संकल्पाचा प्राधान्यक्रम शेतकरी राजा हाच आहे. त्यामुळे वाढदिवसाच्या निमित्ताने मी बांधावर असे अभियान सुरू करण्याचा संकल्प केलाय. ऐकीव माहितीवर अवलंबून न राहता शेतकऱ्यांच्या बांधावर थेट शेतात जाऊन शेतकऱ्यांच्या समस्या समजून घेत त्यांच्या अडचणींवर मार्ग काढण्याचा प्रयत्न आता करणार आहे. या संकल्पाला आपल्या शेतकरी बांधवांकडून सकारात्मक प्रतिसाद मिळेल असा विश्वास मला वाटतो आहे. तेव्हा आता भेटूया थेट बांधावर. अशोक जगदाळे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष कार्यकारिणी सदस्य, शरदचंद्र पवार गट, MAHARASHTRA राज्य नेते, तुळजापूर विधानसभा मतदारसंघ. तुळजापूर तालुक्याचे अभ्यासू व्यक्तिमत्व, कार्यसम्राट, गोरगरिबांचे कैवारी, स्मार्ट लीडर, विकास रत्न म्हणून ओळखले जाणारे अशोक भाऊ जगदाळे यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक अशोक भाऊ मित्र परिवार, नळदुर्ग, तालुका तुळजापूर, जिल्हा धाराशिव.